नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
भाग 8. याचा मला धडा मिळाला. मी मागं तुम्हाला सांगितलंय की मी BA होईपर्यंत अगदीच सामान्य प्रतीचा विद्यार्थी होतो. पुढं माझ्या हातून काही संशोधन होईल अशी माझ्याबद्दल मलाही अपेक्षा नव्हती आणि इतरांनाही नव्हती. म्हणजेच माझी बुद्धी मंद होती किंवा माझ्यात वाचनाची आवडही नव्हती असं नाही. पण संशोधन करण्यासाठी जो एक विशिष्ट प्रकारचा दृष्टिकोन असावा लागतो किंवा प्रोफेसरांकडनं एक प्रकारचं जे मार्गदर्शन व्हावं लागतं ते माझ्या बाबतीत झालं नसल्यामुळं माझ्यातल्या गूढ शक्तींना चालना मिळालेली नव्हती. इतकंच. अंगी उपजत गुण असले तरी त्यांचा विकास व्हावा लागतोच. अमेरिकेला जाईपर्यंत माझे अनेक गुण सुप्तावस्थेत होते. त्यांचा विकास होण्याचं कार्य प्रोफेसर सेलिगमन आणि इतर दांडग्या विद्वानांकडनं झालं हे मला कबूल करायला हवं. या विद्वान प्रोफेसरांच्या संगतीत आल्यावर मला आढळून आलं की मला स्वतंत्रपणे विचार करता येतो. मी संशोधन कसं करावं याविषयी एकदा प्रोफेसर सेलिगमन यांना विचारलं असता ते म्हणाले, तू आपलं काम चालू ठेव, म्हणजे तुला आपोआप समजू लागेल संशोधन कसं करावं ते. त्याप्रमाणे मी स्वतः विचार करू लागलो, खूप वाचन सुरू ठेवलं आणि त्यामुळं स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःलाच मार्गदर्शन कसं करता येतं याचा धडा मला मिळाला. त्यात माझ्या मागं आणखी एक आस होती. ठराविक वेळेच्या आत माझ्या हातून संशोधन कार्य पुरं झालं नसतं तर मला पुढल्या स्कॉलरशिपवर पाणी सोडावं लागलं असतं आणि माझं सारं संशोधन एवढ्यावरच थंडावलं असतं, विराम पावलं असतं. त्यामुळं मला माझं काम नेटानं, उत्साहानं, झपाट्यानं उरकणं भाग होतं.
त्यावेळी कामाला उपयोगी टिपणांची कार्डं मी तयार केली होती. अद्यापि माझ्यापाशी ही कार्डं आहेत. संशोधन करणाऱ्या प्रोफेसरांच्या उपयोगी पडावीत म्हणून मी ती आपल्या लायब्ररीत ठेवण्याची लवकरच व्यवस्था करणार आहे. मी एवढं जबरदस्त वाचन केलंय की कोणता संदर्भ कुठं आहे हे मला ताबडतोब स्मरतं. या वाचनामुळं माझी स्मरणशक्तीही दांडगी होत गेली. पुस्तकं लिहित असताना वेळ कसा निघून जातो आणि दिवसामागनं दिवस कसे निघून जातात हे मला कळून येत नाही. माझं लिखाण चालू असताना माझ्या साऱ्या शक्ती एकवटलेल्या असतात. मी जेवणाची पर्वा करत नाही. कधीकधी तर मी रात्रभर वाचत लिहित बसतो. त्यावेळी कधी कंटाळा येत नाही की थकवा जाणवत नाही. पण काम संपवून ते एकदा हातावेगळं झालं की मी अत्यंत निरुत्साही आणि असंतुष्ट असतो. मला 4 मुलं झाली असती तरी जेवढा आनंद झाला नसता तेवढा मला माझं पुस्तक प्रसिद्ध झालं म्हणजे होतो.